प्रिय शाळा, पत्र लिहिण्यास कारण की खूप दिवस झाले आपली भेट नाही झाली. आठवण तर तुझी अनेकदा येते, पण प्रत्यक्ष येऊन भेटण्याचा योगच येत नाही. अर्थात मलाच तुझ्याकडे येऊन भेटावं लागेल, कारण तू तर माझ्यासारख्या इतरांना आठवणींची आणि संस्कारांची शिदोरी बांधून देण्यात व्यस्त असशील. आणि अर्थात आमच्यासारख्या छोट्या छोट्या नद्यांनी येऊन समुद्रात विलीन व्हायचं असतं. समुद्र नाहीच नद्यांच्या भेटीला येऊ शकत. हे तूच शिकवलेलं, पण ते आचरणात आणता आलं नाही. शाळा सोडून इतकी वर्ष झाली, पण शाळेकडे वारंवार येताच आलं नाही. <laughs> असं वाटतं शाळेचीच वर्ष छान होती. रोज भेटता यायचं, रोजची वाट शाळेकडेच जाणारी असायची. तू आम्हाला आयुष्याच्या वाटा शोधून दिल्यास, पण आम्ही तुझ्याकडे यायची वाट विसरलो. खरं तर वाट विसरलो नाही, वाट ओळखीची होती, पण नवीन वाटेनं जाताना त्याला पायवाट नसल्यानं मुख्य वाटेनं जाणंच भाग होतं. तुझी काही मुलं परदेशात आहे, काही मुलं देशातच आहे, पण तुझी मुलं तुझ्याकडे असताना जितकी बिनधास्त आणि गोमटी असतात तितकी ती नाही राहिली ग बाहेरच्या जगात. जगातल्या सर्वात श्रीमंत देशातील सर्वात उंच बिल्डिंगवर काळोखात उभं राहून भले त्या श्रीमंती शहराचा लखलखाट बघत असू, पण भूगोलाच्या तासाला वर्गात अंधार करून मेणबत्तीच्या प्रकाशावर पृथ्वीचा गोळा पाहून सूर्याचा प्रकाश समजण्यात जी मजा होती ना, ती ह्या लखलखाटात नाहीये ग.
हजारो लाखो किमतीच्या तिकीट्स काढून आम्ही आज जगातल्या कुठल्याही खेळाचे सामने बिनदिक्कत पाहत असू, पण क्रीडा दिनाचा शाळेतला माहोल जन्मात विसरता येणं शक्य नाही. तेच आमचं ऑलिम्पिक. एका बाजूला व्हॉलीबॉलचे सामने सुरू आहेत, एकीकडे खो खो, मागे कबड्डी. आपापल्या वर्गांना प्रोत्साहन देणं, जिंकल्यानंतरचा जल्लोष, हे सगळं कुठेच नाही ग बाहेरच्या कुठल्याही सामन्यांमध्ये. बाहेरचे सामने भलेही जागतिक असतील, पण आपले सामने मातीतले, मातीसाठीचे वाटतात. आपल्या शाळेसाठी आपण जिंकून आणलेल्या ढाली बघताना ऊर अभिमानानं भरून येतो. आपलं ते ट्रॉफीचं कपाट विजयवीरांच्या लखलखीत आठवणीच जणू. आपल्या बॅचची, आपल्या मित्राची किंवा आपली निदान एक तरी ट्रॉफी तिथे पाहिली ना की बाहेरच्या जगातल्या स्पर्धेला कंटाळून बुजलेल्या मनाला नवचेतना मिळते. जगाच्या विविध कानाकोपऱ्यात आम्हाला अनेक मोटिवेशनल स्पीकर्स भेटतात. आम्ही त्यांचं ऐकतोही, पण ओल्या मातीला आकार देण्याचं काम शिक्षकांनीच केलंय. शिक्षकांनी जे एकदा मनात रुजवलं की ते मग आयुष्यभर विसरता येत नाही. सतत घड्याळाच्या काट्यावर चाललेल्या आम्हाला शाळेची घंटा फार फार आठवते. शाळा भरतानाची तर आठवतेच, पण शाळा सुटतानाची विशेष आठवते. त्याला एक नाद असायचा, सुटल्याचा, संपल्याचा. पण त्या घंटानादाचा अर्थ आम्हाला शाळा सोडल्यावर फार उशिरा कळला. तो नाद सुटल्याचा नव्हता, तो नाद बाहेरच्या जगात अडकण्याचा होता. साधारण सगळ्या गोष्टींबाबत अगदी असंच होतं. शाळा सोडल्यानंतर शाळेचा खरा अर्थ कळायला लागतो. ते अगदी लहान बाळ आणि आईच्या नात्यासारखं असतं. लहान बाळाला जाणवत नाही आई आपलं पालनपोषण करते, आपल्याला जराही धक्का लागू नये म्हणून जीवापाड कष्ट घेते. पण जरा मोठे झाल्यावर आपण बाहेर खेळायला गेल्यावर जेव्हा धडपडून पडतो तेव्हा कुठे लक्षात येतं एवढे दिवस आई आपल्याला सांभाळत होती. ह्या जगात ज्यांच्यासमोर आदरानं झुकावं अशी जागा, अशी माणसं खूप कमी राहिली आहेत. त्यातले आई-बाबा हे एक, आणि दुसरी म्हणजे तू, शाळा. जेव्हा जेव्हा सगळ्या गोष्टींचा आम्ही विचार करू लागतो तेव्हा जाणवतं की आपल्या प्रत्येक चांगल्या गोष्टीमागे तुझाच हात आहे, अगदी प्रत्येक.
आम्हाला भाषा कोणी शिकवली? तूच. त्याशिवाय आमचा जगाशी संवाद शक्यच नव्हता. आम्हाला संस्कार कोणी शिकवले? तूच. नाहीतर या स्पर्धेच्या जगात आत्मसन्मानाने टिकून राहणं अशक्य होतं. आम्हाला हिशोब कोणी शिकवला? तूच. नाहीतर हे जग आम्हाला कधीच फसवून मोकळं झालं असतं. आम्हाला विज्ञानही तूच शिकवलंस. नाहीतर आम्ही स्वतःला अजाणतेपणीही टेक्नोसॅव्ही वगैरे म्हणू शकलो नसतो. इतकं सगळं जर तू आम्हाला दिलंयस तर आम्ही तुला काय दिलं? आम्हाला माहिती आहे तुला खरं तर आमच्याकडनं कसलीही अपेक्षा नाही. तुझं ना ते आपल्या गावी राहणाऱ्या आजी आजोबांसारखं आहे बघ. त्यांना आपल्याकडनं काही नको असतं. त्यांना आपली नातवंड फक्त आपल्या आजूबाजूला खेळती हवी असतात. त्यांना नातवंडांचे लाड करायचे असतात. तुझंही अगदी तसंच असेल कदाचित. तू अनेक रूपांनी आमचं कौतुक ऐकत असशील, पण ते कौतुक ऐकल्यावर आमच्या पाठीवर थाप द्यायला आम्ही तुझ्या जवळ असावं असं तुला वाटत असेल ना? शाळेत असेपर्यंत कौतुकाची थाप द्यायला आपल्याकडे वार्षिकोत्सवाचं कारण तरी असायचं. आपलं नाव आलं की धावत स्टेजवर जाऊन बक्षीस घेऊन येण्यात एक वेगळाच आनंद असायचा. पण आता आमचं कौतुक ऐकून तू पाठीवर थाप देण्याचा विचार जरी केलास तरी आम्ही मात्र लांब बसतो याची खंत वाटते. तू ना आम्हाला दूरवर सीमेवर असणाऱ्या ना त्या सैनिकासारखी वाटतेस. तू आमच्यासाठी कुठल्या कुठल्या प्रसंगांना सामोरी जातेस, नेमकं तुझ्यासोबत काय काय घडत असतं आम्हाला काहीही माहीत नसतं. पण तुला आम्ही फक्त खुश राहायला हवी असतो, बास. त्यातच तुझं समाधान असतं. पण खरं सांगू, आम्हालाही वाटतं ग आपल्या शाळेपाशी यावं, थोडं कोडकौतुक करून घ्यावं. जगासमोर आमचे मोठाले कौतुक सोहळे होत असतात, पण आमची पाठ आसुसलेली असते तुझ्या एका थापेसाठी. आयुष्याचा वार्षिकोत्सव साजरा होत असताना प्रमुख पाहुणी म्हणून आपली शाळाच असावी असं वाटतं. आज तसं तुला पत्र लिहिण्याचं तसं काही खास कारण वगैरे नाही आहे, सहज आठवण आली म्हणून पत्र लिहिलं. आम्हाला हेही माहिती आहे की या पत्राला उत्तर येणार नाही आहे कदाचित, पण हे पत्रच एक उत्तर आहे याची खात्री आहे आम्हाला. आम्ही पुन्हा कधीतरी शाळेत येऊ तेव्हा या पत्राचं उत्तर दे आम्हाला. तू आमच्याशी आधी बोलायचीस तशीच पुन्हा एकदा बोल.
आधी आमच्याशी तुझ्या भिंती वर्ग चालू असताना बोलायच्या, आता रिकामी वर्गात येऊन बसू. तेव्हा तुझी शांतताच बरंच काही बोलून जाईल. तू शांत असशील म्हणजे तू बोलत नाहीस असा आम्ही अर्थ मुळीच काढणार नाही. शांततेचाही एक आवाज असतो, तो आवाज आम्ही ऐकू, त्या आवाजात उत्तरं शोधू. खूप प्रश्न पडलेत ग मनात, सगळ्यांची उत्तरं हवी आहे. बाहेरचं जग थोपवू पाहतंय वेगवेगळी भीती दाखवून, पण शाळेत येऊन टिळकांच्या डोळ्यातील निर्भीडता पाहू आणि त्यातून शिकू. तत्वज्ञान सांगणारे बरेच भेटतायत बाहेर, पण शाळेत लिहिलेल्या श्लोकांच्या आणि विवेकानंदांच्या विचारांवर त्यातलं योग्य अयोग्य ठरवू. यशापयशाची भूतं सोकावली आहेत बाहेर. प्रयोगशाळेतल्या मानवी सांगाड्यात एकदा डोकावून बघू, कदाचित उत्तर तिथे सापडेल. आमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तिथेच मिळतील याची खात्री आहे आम्हाला. फक्त एकदा शाळेत यायला हवं. समोर पसरलेलं मैदान उभ्या असलेल्या आयुष्यासारखं वाटेल आणि मग आयुष्य नामक खेळ खेळण्यात मजा येईल. एकदा वरांड्यामधनं फिरू दे, म्हणजे कितपत उंचावर गेल्यावर आयुष्य कसं दिसतं याचा अंदाज घेता येईल. सगळ्या शिड्यांवरनं एकदा ये जा करू दे, म्हणजे यशाच्या मजल्यावर पोहोचण्यासाठी कोणती शिडी जवळची पडून कामी येते ह्याचा मागोवा घेता येईल. एकदा कुठल्याही वर्गातला कुठल्याही फळावरचा सुविचार फक्त एकदा वाचून घेऊ दे, त्याच्यातच पडलेल्या प्रश्नाचं उत्तर असेल याची खात्री आहे. एकदा येऊन त्या सरस्वती मातेसमोर नतमस्तक होऊ दे, म्हणजे डोक्यातला उरला सुरला अज्ञानरूपी अंधार नष्ट होईल. शाळेच्या आत आलं म्हणजे कसं सुरक्षित वाटतं. इथे आपल्यासोबत काहीच वाईट होऊ शकत नाही असं जाणवतं. खरं सांगू, शाळेच्या इमारतीच्या आत असताना अगदी आईच्या गर्भात असल्यासारखं वाटतं. सगळ्यात सकारात्मक, सगळ्यात सुरक्षित. आणि का वाटू नये? तिथूनच तर आमचा जन्म होतो, तिथेच आम्ही लहानाचे मोठे होतो, बाहेरच्या जगात पाऊल ठेवण्यासाठी सज्ज होतो. आमची पूर्ण वाढ झाली की मगच तू आम्हाला काळजीपूर्वक बाहेरच्या जगात पाऊल ठेवू देतेस.
अजूनही जर कुठे इंटरव्ह्यूत स्वतःबद्दल माहिती सांगायला सांगितली की स्वतःच्या नावानंतर पहिलं तुझंच नाव सांगावं असं वाटतं. आम्हाला जर कोणी विचारलं की परांजपे विद्यालयानं आम्हाला काय दिलं, तर आम्ही सांगतो, परांजपे विद्यालयानं आम्हाला नाव दिलं, ओळख दिली, आत्मविश्वास दिला, जगाशी आपुलकीने आणि प्रेमाने वागण्याची शिकवण दिली, स्वतःसोबत देशाला पुढे न्यायला शिकवलं आणि मुळात जमिनीशी जुळलेली नाळ घट्ट जोडून ठेवायला शिकवली. आम्ही तुझे खूप खूप ऋणी आहोत. हे ऋण आम्हाला फेडणं शक्यच नाही, पण एक खात्री देतो, तुझ्यापाशी जरूर येत राहू. आमच्या आयुष्याच्या विठ्ठल मंदिरावरची तू नामदेवाची पायरी आहेस. तुझ्याशिवाय पुढे सरकणं शक्यच नाही. अशीच कायम आमच्या सोबत राहा. आम्ही कायम तुझ्या ऋणात आणि प्रेमात आहोत. तुझाच आयुष्याच्या परीक्षेत बसलेला एक विद्यार्थी.